तर नमस्कार मित्रांनो, आपण आलोय हॉटेल शौर्य वाडा, जे महाराष्ट्रात ना गाजलेलं नाव आहे हॉटेल क्षेत्रामध्ये, त्याच्या भोसरी शाखेमध्ये आपण आलेलो आहे. तर गर्दी बघू शकता, दुपारचे 2 वाजलेत, 2 वाजता एवढी गर्दी आहे आणि वेटिंग पण आहे आतमध्ये. तर चला मग आज जाऊया, हॉटेलची टेस्ट कशी आहे काय बघूया.
तर मित्रांनो, आपण आलो आहे हॉटेल शौर्य वाडा भोसरी शाखेला आणि आत्ता वाजले आहेत दुपारचे 2. तर मित्रांनो, ही गर्दी जी आहे तुम्ही पाहता, ही दुपारी 2 वाजताची आहे. इथं टू व्हीलर आणि फोर व्हीलर दोन्हीसाठी सेपरेट सेपरेट पार्किंग आहे आणि पार्किंग पण खूप मोठं आहे. हॉटेलचं एंट्रन्स एकदम जबरदस्त होतं. ऍक्च्युली या हॉटेलची रील पाहिली होती मी भोसरी शाखेची, की खूप जास्त गर्दी असते, म्हणून मी खास इथं जेवणाची टेस्ट करण्यासाठी गेलो होतो. आज संडे होता, खूप जास्त गर्दी होती आणि मला एक्सेप्ट नव्हतं की दुपारी पण एवढी गर्दी असेल. आम्ही जवळजवळ अर्धा तास वेटिंगसाठी बसलो होतो. आपण वेगवेगळ्या हॉटेलला फिरतो हॉटेलची टेस्ट करण्यासाठी जेवणाची. मी पाहतो की लोक खूप वेटिंगला थांबत नाहीत, गर्दी असेल तर लगेच दुसऱ्या हॉटेलला निघून जातात. पण मला हे खूप आवडलं की लोक एवढ्या प्रमाणात वेटिंगसाठी थांबत होते. अर्धा अर्धा तास वेटिंगला थांबणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे एखाद्या हॉटेलसाठी, कारण हॉटेलला जर क्वालिटी असेल तर लोक वेटिंगला पण थांबतात आणि पैसे पण जास्त मोजायला तयार होतात. हॉटेलमध्ये बर्थडे पार्टी सेलिब्रेट करण्यासाठी डेकोरेशन खूप छान असं हार्ट शेप मध्ये तयार केलेलं होतं. मला या हॉटेलचं सिटिंग अरेंजमेंट खूप जास्त आवडलं. 3 हॉल होते मोठे मोठे आणि तिन्ही हॉल जबरदस्त होते आणि पूर्ण गर्दीनं भरलेले होते. फायनली अर्ध्या तासाच्या वेटिंग नंतर आपला नंबर आला, मग आपल्याला टेबल भेटला. मेनू कार्ड चेक केलं, वेगवेगळ्या फूड आयटमची लिस्ट होती, पण आपल्याला या हॉटेलची मटन थाळी आणि Chicken thali टेस्ट करायची होती. त्यामुळे मग लगेच वेळ न घालवता मटन थाळी आणि Chicken थाळीची ऑर्डर देऊन टाकली.
तर मित्रांनो, हॉटेल शौर्यवाड्याची Chicken स्पेशल थाळी आणि मटन स्पेशल थाळी आली आहे. थाळीमध्ये बघा, रस्सा आहे, फ्राय मटन आहे, येलो सूप, रस्सा वाटी आणि गुलाबजामुन आहे. भाजी, भाकरी, तंदूर तुम्हाला दोन्ही भेटतं आणि अनलिमिटेड आहेत. फक्त रस्सा आणि भाकरी दोन्ही अनलिमिटेड आहे, बाकी तुम्हाला सगळं लिमिटेड भेटेल. थाळीचा भात यायचा आहे, तो इंद्रायणी राईस आहे, तो आलेला नाही आणखी. तर ही Chicken थाळी आहे, ही मटन थाळी आहे. तुम्ही पाहू शकता थाळी अशा प्रकारची आहे. रस्सा खूप क्रेविंग दिसतोय आणि फ्राय पण मस्त दिसतोय. टेस्ट करून बघूया. तर मित्रांनो, आता शौर्यवाड्याची Chicken थाळीची टेस्ट करूया. बघा, भाकर पण मोठी आहे, एवढी मी खाल्लेली आहे. भाकरीची साईज चांगली मोठी आहे. रश्श्याची टेस्ट बघूया कशी आहे. रस्सा एक नंबर आहे, अस्सल गावरान रस्सा आहे. Chicken फ्रायची टेस्ट बघूया. Chicken मस्त प्रॉपर शिजलं बघा, बोटानं तुटतंय. Chicken फ्राय पण चांगला. येलो सूपची टेस्ट बघूया कशी आहे. येलो सूप थोडंसं आवरेज आहे, पण छान आहे, पण थोडंसं आवरेज आहे, आणखी थोडं इम्प्रूव्ह होऊ शकतं. बॉईलची टेस्ट करूया.
अंडा बॉईल प्लस ग्रेव्ही आहे, ते पण छान आहे. ओव्हरऑल जेवण एक नंबर आहे, बिंदास जेवायला या. ही Chicken स्पेशल थाळी आहे, ती प्राइस आहे 410 रुपये. तर मित्रांनो मटन स्पेशल थाळी आहे शौर्यवाड्याची, त्याची आता आपण टेस्ट करणार आहे. तंदूर रोटीसोबत टेस्ट करणार आहे. तर चव कशी आहे बघू याची. एक नंबर, एक नंबर. अस्सल गावरान रस्सा लागतोय. मटनची टेस्ट करूया आणि मटन शिजलंय का आपण बघूया. हा फ्राय मटन आहे, शिजलेलं तर दिसतोय हाताला तर. प्रॉपर शिजले आणि एकदम मस्त लागतंय असं टेस्टला पण. येलो सूपची टेस्ट करूया. मटन येलो सूप कसं आहे? सेम आहे, थोडंसं आणखी इम्प्रूव्ह करण्याची गरज आहे, पण ओव्हरऑल जेवण एक नंबर आहे. बिंदास जेवायला Hotel shoury Wada. ही मटन स्पेशल थाळी आहे, ही प्राइस आहे 470 रुपये. तर मित्रांनो जेवण झालंय आपलं, आता बाहेर आलोय, सूप खातोय. म्हटलं जेवणाचा ओव्हरव्ह्यू सांगावा. तर जेवण एक नंबर आहे, बिंदास जेवण करायला या. ज्या प्रकारे या हॉटेलचं शौर्यवाड्याचं नाव पूर्ण महाराष्ट्रात गाजलेलं आहे, तो पण तशीच आहे. बिंदास जेवायला या, एक नंबर हॉटेल आहे.